बार्शीटाकळी आणि अकोला, अकोल्याचंच सबर्ब म्हणून बार्शीटाकळी नावारूपास येते. तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे अनेक लोकांचे इथे कोर्टाचे सुद्धा कामं पडतात. एक आज आपण अद्ययावत सर्वांग सुंदर आणि सुसज्ज अशी वास्तू या न्यायदानाच्या कामाच्यासाठी इथल्या परिसरातल्या लोकांना भूमिपूजनाचा कार्यक्रम करतोय आणि तो सुद्धा 3 महिन्याच्या आतमध्ये त्याचं कसं काय सगळा प्रवास झाला प्रशासकीय मान्यतेचा, आणि प्रशासकीय मान्यतेनंतर आज हे सुद्धा जाहीर झालेलं आहे, एका वर्षाच्या आतमध्ये आपण ही वास्तू संपूर्ण पूर्ण करून लोकांच्यासाठी स्वाधीन करून देऊ. मला खरंच गेली 20-25 वर्षाच्या आधीचा काळ आठवतो, जेव्हा मी कोर्टात जायचो किंवा मी 25-30 वर्षाच्या आधी जेव्हा पहिल्यांदा कोर्टात गेलो तेव्हा त्या म्हणीचा माझ्या मनावरती पगडा होता की पोलीस स्टेशनच्या आणि कोर्टाच्या पायऱ्या कधी चढू नये माणसाने. 11वी 12वीत माझ्यासोबत ॲडव्होकेट गिरीश देशपांडे साहेब आमचे बालपणापासूनचे मित्र आहेत, ते तिकडनं वकील राहायचे आणि आम्ही इकडनं कटघऱ्यात उभं राहून आरोपीसारखे प्रश्नाची उत्तरं द्यायचो. सुरुवातीच्या 2-3 प्रसंगामध्ये असं वाटत होतं की काय मीच गुन्हा केला का काय, कारण प्रतिपक्षाचे वकील प्रश्न विचारतात आणि थेट सांगतात की तुम्ही खोटं बोलताय. तेव्हा मी म्हटलं बा मी फक्त पेशंट दुरुस्त केलेला आहे, मला ह्यातलं काही कळत नाही. तेव्हा माझ्या मदतीला जज धावून यायचे आणि सांगायचे की it is wrong to say that. तेव्हा मला हायसं वाटायचं. असा प्रवास जो सुरू झाला तेव्हा एक काळ असा आला मग की ऑर्थोपेडिक सर्जन म्हटल्यानंतर आणि हँडिकॅपचे सर्टिफिकेट इश्यू करावेच लागतात, आणि म्हणून मग अशी परिस्थिती झाली की त्या कोर्टामध्ये दर महिन्याला 12-15 दिवस जायचं, जेव्हा समन्स यायचे तेव्हा एका एका समन्ससाठी 2-2, 3-3 तास थांबायला लागायचं. आणि त्याच्यानंतर मग पण तिथे सुद्धा आमचे जस्टिस मेहरबान आमच्यावरती झाले, त्यांनी स्वतःहूनच माझी दशा पाहून त्यांनी सांगितलं की याच्या ओपडीला याला वेळ मिळतो का नाही, म्हणून याला आता पहिला आणि तिसरा शनिवार त्याच्या कन्व्हिनियन्सने कुठला तरी देऊन द्यायचा. मेरे साहेब त्याचे साक्षी आहेत, तेव्हा ते प्रॅक्टिस करायचे इथे. आणि म्हणून मग तिथे मग 15-15 एव्हिडन्सेस आम्ही एका दिवसात करायचो, समन्स असो का नसो. अशा पद्धतीचा सुरू झालेला हा प्रवास मला तेव्हा माहितीसुद्धा नव्हतं की मला कधी काळी या खात्याचा राज्यमंत्री म्हणून सुद्धा काम करावं लागेल, कारण तेव्हा माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं की आपण हे काम करू म्हणून. असो, गेल्या 4 वर्षाच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये या खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम पाहत असताना अनेक निर्णय घेतले गेले. आदरणीय मुख्यमंत्री महोदय जे या खात्याचे मंत्री सुद्धा आहेत, एखादी मुख्यमंत्री जेव्हा स्वतः वकील असतो आणि काम करत असताना प्रॅक्टिसचा थोडा अनुभव सुद्धा असेल तर निश्चितपणे त्याचं प्रतिबिंब त्याच्या कामामध्ये सुद्धा पडतं. अनेक वेळा CGCMच्या बैठकीमध्ये मी जेव्हा त्यांना बोलताना आणि इंटरॅक्ट करताना पाहत होतो तेव्हा मला सुद्धा अनेक गोष्टी शिकण्याचा तिथे अनुभव मिळाला. आणि एक हे सुद्धा अनुभव आला की तिकडनं आलेल्या प्रत्येक प्रस्तावाला मला असं वाटत नाही की कुठलाही प्रस्ताव आजपर्यंत शासनाकडे आलेला CGकडनं तो टर्नडाऊन झालेला आहे. मला आनंद होतो या गोष्टीचा की केंद्राच्या आणि राज्याच्या मिळून 1000 कोटीच्या वरती गेली 4 वर्षामध्ये आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं. मला आठवते खरंच मी जेव्हा साक्ष द्यायचो कधी कधी जिन्याच्या खाली जज लोकायला बसायचं आसन असायचं तेव्हा वाईट वाटायचं, शहाबादी फरशी खाली राहायची, ती धुवून पुसून सुद्धा साफ नाही व्हायची. आलेल्या विटनेस लोकांच्यासाठी सुद्धा किंवा अशिलांच्यासाठी सुद्धा बसायला तिथे जागा नसायची. तेव्हापासून सुरू झालेला प्रवास बघता बघता मजल दर मजल करत 4 वर्षात जेवढं काही आम्हाला डिस्टन्स कव्हर करता आलं तेवढं करायचा आम्ही प्रयत्न केला. पुढे सुद्धा हा प्रयत्न आमचा चालू राहील.